संत ज्ञानेश्वर महाराजांचा 350वा जन्मोत्सव आळंदीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे या सोहळ्यासाठी पंतप्रधान मोदींना निमंत्रण देण्यात आलंय. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आणि आळंदी देवाची ग्रामस्थांच्या वतीनं जन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना निमंत्रण पाठवण्यात आलंय. पंतप्रधान मोदी यांची वेळ मिळाल्यानंतर अन्य पाहुण्यांची वेळ आणि कार्यक्रमाचा तपशील जाहीर केला जाणार आहे. येत्या 3 मे ते 10 मे या कालावधीमध्ये जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तसंच या कार्यक्रमाला मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit pawar आणि Eknath Shinde देखील उपस्थित राहणार आहेत. आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये आत्ता वेळ झाली इथेच थांबण्याची. थोड्याच वेळात पुन्हा भेटूया नव्या अपडेटसह. पाहत रहा ABP MAZHA.
म्हणजे असं जास्त चालणं वगैरे.